जय शिवराय मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की शहाजीराजे हे आदिलशाहीच्या चाकरीत आणि जेव्हा ते कर्नाटकांमध्ये होते तर कर्नाटकात असताना त्यांना गाफील ठेवून त्यांच्यावरती मागणं वार करून त्यांना अटक केली गेलेली होती. त्यांना जेव्हा अटक केलं होतं म्हणजे कैद केलं होतं तर त्याच्या मागे जर कधी सगळ्यात मोठा साखरेचा वाटा कोणाचा असेल तर तो होता तो म्हणजे बाजी घोरपड्याचा. आता हा बाजी घोरपडे जर कधी बघितलं तर मराठीच माणूस, परंतु आदिलशाहीमध्ये होता आणि शहाजीराजांविरुद्ध म्हणजे भोसले कुटुंबाविरुद्ध त्याला खूप जास्त द्वेष होता. आणि बाकीचे व्यक्ती होते ते म्हणजे अफजल खान आणि मुस्तफा खान. तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जो प्रसंग बघणार आहोत ना त्यामधनं तुम्हाला समजेल की शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने शहाजी राजांचा जो बदला होता, सूड होता तो घेतला या बाजी घोरपड्यापासून. तर चला मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, आता हा जो प्रसंग पूर्ण करतो हा जवळपास सोळाशे चौसष्टच्या शेवट शेवट म्हणजे ऑक्टोबर सोळाशे चौसष्ट ते नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट या कालावधीमध्ये घडतो. परंतु त्या अगोदरची पार्श्वभूमी ती जर तुम्हाला माहिती झाली तर हा जो प्रसंग आहे तो समजण्यासाठी खूपच जास्त सोपा जाईल. तर त्यामुळे तुम्हाला थोडक्यात अगोदर नाही का जो प्रसंग आहे तो थोडक्यामध्ये सांगतो. मित्रांनो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे सोळाशे त्रेसष्टच्या शेवटला म्हणजे नोव्हेंबर मध्ये सुरतेवरती चालून जातात, सुरतेची लूट करतात, तेथे त्यांना आमापाचं धन सुद्धा सापडतं आणि ते सुरतेची लूट करून ते येतात राजगडावरती. आता ते जेव्हा राजगडावरती येतात तर तो काळ असतो तो म्हणजे जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीचे दिवस आणि सोळाशे चौसष्ट मध्ये. आता ह्या कालावधीमध्ये काय होतं ना की जानेवारी सोळाशे चौसष्ट मध्ये शहाजीराजे हे कर्नाटकामधील जे होदीखेऱ्याचं जंगल आहे त्याच्यामध्ये जेव्हा ते शिकार करायला गेलेले असतात तर त्यावेळेस त्यांचा अपघाताने मृत्यू होतो. आणि मृत्यू झाल्याची ही जी घटना ही शिवाजी महाराजांना पण कळते आणि राजगडावरती पण कळते. आणि राजगडावरती जे मासाहेब जिजाऊ होते त्यांना खूप जास्त व्याकुळ होतात, दुःखी होत्या आणि त्यामुळे त्या डायरेक्ट विचारच बनवतात की आता आपल्याला सती जायचं आहे म्हणून. तर महाराजांसाठी हा सुद्धा एक नवीनच प्रश्न उभा राहिलेला होता की मासाहेबांना कशा पद्धतीनं मनवायचं म्हणून आणि सती जाण्यापासून थांबवायचं. तर त्यांनी अथक प्रयत्न केले, मासाहेबांना विनवणी केली आणि तेथे जे वडीलधारी व्यक्ती होते त्यांनी सुद्धा विनवणी वगैरे करून जे मासाहेबांची जे सती जाण्याची इच्छा होती सती जाण्यापासून नाही का त्यांना थांबवलं. आणि हा सर्व प्रसंग राजगडावरती चालत होता. त्यानंतर महाराज नाही का काही महिने हे राजगडावरतीच थांबवतात. आता याच्याच जर कधी पॅरलल आपण बघितलं तर सिंहगड, सिंहगड म्हणजे पुण्यापासून काय जवळचाच अंतर आहे. आणि त्याच्याच काही महिने अगोदर म्हणजे सुरतेच्या लुटीच्या काही महिने अगोदरच शिवाजी महाराजांना शाहिस्ते खानावरती, ज्याला आपण आज सर्जिकल स्ट्राईक म्हणतो, हे केलं होतं. खरं जर बघितलं तर शाहिस्ते खानाच्या गर्दनीवरतीच तलवार चालून गेलेली होती, परंतु त्याचं नशीब चांगलं असल्यामुळं त्याच्या फक्त बोटांवरती ते चालून आलं. आणि हा सर्व प्रसंग आल्यामुळे नाही का आता एक गोष्ट इथे ही सुद्धा होती की जो जसवंत सिंह राठोड आहे तो की दहा हजार सैन्यानिशी तो पूर्ण त्या पुण्याचे जे संरक्षण होतं त्याची कामगिरी त्याच्याकडे होती. म्हणजे जर का सिंहगड बघितलं, पुणे बघितलं, याच्यामधील जो काही ठाणं होतं समजा त्याचे सिक्युरिटीचं काम हे याच्याकडे दिलेलं होतं. तर सर्वांनी त्याला अलिगेशन सुद्धा लावणं चालू केलं की तूच शिवाजी महाराजांना मिळाला आहे. आणि मग जसवंत सिंहाला वाटलं की आता आपल्यावरती जे अलिगेशन लागलेले आहे ते कुठेतरी फेटाळले पाहिजे, म्हणून स्वराज्यावरती आपण चालून गेलं पाहिजे. आणि म्हणून तो मग जवळपास नोव्हेंबर सोळाशे त्रेसष्ट मध्ये नाही का सिंहगडाला वेढा देतो आणि तो वेढा चालतो तो म्हणजे जवळपास मे सोळाशे चौसष्ट पर्यंत. आता हा जो वेढा चालतो ना त्याला पण समजतं की आता आपण वेढा देऊन काही फायदा नाही, कारण सिंहगड आपण जर कधी बघितला तर बराच आपल्याला मोठा किल्ला आणि बलाढ्य किल्ला दिसून येतो. आणि त्याला जेव्हा समजतं की आता वेढा देऊन काही फरक पडणार नाही, तर तो खुद स्वतःच तो वेढा उठवतो आणि चालला जातो. आणि जेव्हा हे वेढा उठवतात तर त्याच्यानंतर काहीच दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज हे किल्ले सिंहगडावरती येतात. सिंहगडावरतील ते किल्लेदार होतात त्यांना भेटतात, तिथे मग योजना वगैरे आखतात आणि त्यांच्यासोबतच असतात ते म्हणजे सरसेनापती. आणि त्यावरचे जे सरसेनापती होते ते म्हणजे नेतोजी पालकर, ते सुद्धा महाराजांसोबतच होता. तर महाराज मग लगेचच प्लॅनिंग आखतात. तर तू प्लॅनिंग अशा पद्धतीने आखता, नेतोजी पालकरांना सांगता की जे आदिलशाहीचे ठाणे आहे त्याच्यामध्ये तुम्ही नाही का धुमाकूळ घाला म्हणून. इकडे जर कधी आपण समुद्र तटावरती बघितलं तर तेथे नाही जे काही नौदलाचं पूर्ण जे कारभार होतं ते दिलेलं होतं ते म्हणजे दर्या सारंगावरती. त्यांना सांगितलं की तुम्हाला जे दक्षिणची पूर्ण तटबंदी आहे त्याची जिम्मेदारी मी तुमच्यावरती देतो म्हणून. इथे कोणतेही इंग्रजांचे जहाज दिसता कामा नाही, जर दिसले तर त्यांना साफ लुटून काढा म्हणून. आणि इकडे खुद्द छत्रपती शिवाजी महाराज हे अहमदनगरवरती चालून जातात आणि तिघं पण जेव्हा एवढा मोठा धुमाकूळ घालतात त्यामुळे आदिलशाही बेचैन होणं हे तर निश्चितच होते आणि ते तसंच झालं, तो बेचैन सुद्धा झाला. आता तुम्ही म्हणाल की हा सांगत होता की बाजी घोरपड्याला कशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या युक्तीने आणि शक्तीने अद्दल घडवली आणि जो खवास खान आहे त्याला सुद्धा कशा पद्धतीने अद्दल घडवली, तर हे आतापर्यंत नेमकं चालू काय होतं? तर हे आतापर्यंत हा जो काही प्रसंग सांगितला ना तो फक्त बेस होता, जेणेकरून पुढे जे येणारे प्रसंग आहे, जी स्टोरी आहे ती तुम्हाला समजण्यासाठी खूप जास्त सोपी जाईल म्हणून. आदिलशाही मग एका दरबार भरवतो, परत तिथे वेळा ठेवतो आणि सांगतो की स्वराज्यावरती कोण चालून जाणार, शिवाजी महाराजांचा खात्मा कोण करणार म्हणून. खरं जर बघितलं तर एवढा मोठा अफजल खान होता, एवढा घमेंडीमध्ये होता, त्याला सुद्धा महाराजांनी सोडलं नाही, तर दुसरं कोण काय त्याच्या पुढे टिकणार होतं. परंतु तरी पण समोर येतो तो म्हणजे खवास खान. आणि खवास खान आल्यानंतर तो विडा घेतो आणि मग त्याच्यासोबत जर कधी बघितलं ना कित्येक सारी फौज तर दिलेली असते, त्याच्यासोबत जे काही सरदार दिलेले होते ते सुद्धा मुत्सद्दी होते, ते म्हणजे शेख मीना, शाही हजरत, सिद्धी सरवर असले मुत्सद्दी सरदार त्यांच्यासोबत दिले होते. बरं एवढेच नाही, मराठे सरदार सुद्धा त्यांच्यासोबत होते. आता ट्विस्ट तर पुढे आहे की महाराजांचा जे सावत्र भाऊ होते म्हणजे एकोजी राजे, ते सुद्धा महाराजांविरुद्ध चालून येणार होते आणि त्यांना सुद्धा या खवास खानासोबत दिलेले होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हाच बाजी घोरपडा जो की भोसले घराण्याशी पहिल्यापासून वैर धरून होता, तो सुद्धा नाही का खवास खानासोबत आदिलशहानं पाठवलेला होता. आता हा जो बाजी घोरपडा आहे हा जर बघितलं तर हे मूळ मुधोळचे होते. आणि खवास खान खवास खान या सरदारांना घेतो, पूर्ण तयारीनिशी तो मग सह्याद्रीमध्ये घुसतो. तो प्लॅनिंग सुद्धा अशा पद्धतीने करतो की जणू काही कोणाला कळूच नाही या गोष्टी काय चालू आहे म्हणून. आणि मग तो रस्ता सुद्धा असाच किचकट निवडतो आणि तो येतो तो म्हणजे सह्याद्रीच्या दाट अरण्यामध्ये आणि तेथे तो छावणी टाकतो. आता त्याने इथं छावणी टाकलेली, परंतु तोपर्यंत अशी गोष्ट आहे ना की जो बाजी घोरपडे ते मुधोळ जात असतात, ते नाही का आता अजून नाही का हा जो खवास खान आहे त्याला नाही का भेटलेले नसतात. आणि हेच संधी मग महाराज साधतात, कारण त्यांची जी शक्ती आहे ती सुद्धा विभाजलेली आहे. एका साईडला बाजी घोरपडे, एका साईडला खवास खान आहे. आणि बाजी घोरपड्यावरचा जो काही राग आहे म्हणजे फक्त शिवाजी महाराज नाही तर पूर्ण भोसले कुटुंबाला, तेवढंच नाही तर पूर्ण स्वराज्यामधील जे व्यक्ती होते त्या सर्वांना त्याचा राग होता. कारण त्यांनी शहाजी राजांसोबत असे कृत्यच असं केलेलं होतं. कारण शहाजी राजांची पण जी काही प्रगती होती, ते ज्या पद्धतीने त्यांचं राहणीमान होतं, हे सुद्धा या बाजी घोरपड्याच्या मनामध्ये नाही का खलत होतं. आणि त्याचमुळे मग बाजी घोरपडे असेल, अफजल खान असेल आणि मुस्तफा खान होतं, यांनी मग नाही का शहाजी राजांना कैद केलेलं होतं. आणि तो राग सुद्धा शहाजी शिवाजी महाराजांच्या मनामध्ये तर हा नक्कीच होता. आता मुस्तफा खान जर बघितला तर तो तर मेलेला होता आणि अफजल खान जर कधी बघितला तर महाराजांनी तर त्याचा कोथळा अगोदरच बाहेर काढलेला होता आणि वाचलेला होता तो म्हणजे हा फक्त बाजी घोरपडा. आणि मग मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासोबत निवडक सैन्य घेतात आणि ते चालून जातात ते म्हणजे मुधळला बाजी घोरपड्यावरती. आणि अचानक जेव्हा बाजी घोरपड्यावरती हल्ला करतात, घोरपड्याला सुद्धा समजत नाही की नेमकं हे झालं काय आणि कसं काय झालं म्हणून. त्यामध्ये बाजी घोरपड्याचं जे काही सैन्य होतं ते एकदम अस्तव्यस्त होऊन गेलं आणि महाराज डायरेक्ट बाजी घोरपड्यावरती चालून जातात आणि त्यांच्या दोघांमध्ये युद्ध होऊन महाराजांच्या हातून बाजी घोरपडे हा मृत्युमुखी पडतो. आणि त्यामुळं शहाजी राजांना एक खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ही शिवाजी महाराजांकडे भेटली आपण असं म्हणू शकतो. आणि अशा पद्धतीने महाराजांनी सूड हा बाजी घोरपड्याला मारून घेतलेला. बरं मित्रांनो, महाराज मग एवढ्यावरती थांबत नाही तर लगेच रातोरात महाराजांनी का खवास खानाच्या दिशेने निघतात. खवास खानाने जिथे त्याची छावणी टाकलेली होती, म्हणजे जिथे ते खवास खानाची छावणी होती त्याच्या काहीच अंतर पाठीमागे नाही का महाराज तिथे येऊन थांबतात. आणि तिथं महाराज नाही का आपला एक गुप्तहेर तो नाही का परत नाही का खवास खानाच्या छावणीमध्ये खवास खानाला भेटण्यासाठी पाठवतात. खरं जर बघितलं तर ते निरोपचं फक्त नाटक होतं, पण ते सर्व काही जी पाहणी करण्यासाठी त्या वकिलाला किंवा तो जो गुप्तहेर होता त्याला पाठवलेलं गेलेलं होतं. तिथे गेल्यानंतर खवास खानाला सांगतो की महाराजांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे म्हणे की तुम्ही लवकरात लवकर इथनं नाही का चालून जावा, नाहीतर महाराज तुमच्यावरती कधी पण अटॅक करू शकता म्हणून. आणि खवास खान सुद्धा ह्या गोष्टीला नकार देतो की तिथून परत जाण्यासाठी म्हणून. आणि परत तो महाराजांचा गुप्तहेर होता, तो जी काही माहिती असेल तिथली ती जमा करून परत महाराजांकडे येतो आणि महाराज रातोरात मग लगेच. आता तोपर्यंत जर कधी बघितलं ना, जे मराठे होते त्यांना महाराजांनी ऑलरेडी पाहून ठेवलं होतं. गटागटांमध्ये विभाजन करून नाही का वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावाले छापे घालून तर बसलेलेच होते. आणि लगेच महाराजांचा आदेश उठतो आणि सगळं जे सैन्य होतं ते नाही का खवास खानाच्या सैन्यावरती तुटून पडतो. खवास खान सुद्धा बघितल्यानंतर आश्चर्यचकित होतो. तर तो शाह हजरत आहे त्याने मात्र मराठ्यांची जी फौज होती त्यांना चांगल्या पद्धतीने प्रतिकार द्यायला चालू केलं. परंतु मराठ्यांचा जो प्रतिकार होता तो आणखी जास्त कणखर असल्यामुळे नाही का तो सुद्धा ढिल्ला पडू लागला. तर मग त्याला मदत म्हणून मग हे शेख मीना असतील किंवा मग सिद्धी सरवर असतील यांना मग खवास खान हा पाठवतो आणि तिघां मिळून मग मराठ्यांना नाही का टक्कर देऊ लागतात. परंतु तिघांविरुद्ध सुद्धा जे मराठे असतील त्यांचा प्रतिकार एवढा तीव्र होता, कारण त्यांच्या मनामध्येच एवढा राग भरलेला होता या मोगली सैन्यांविरुद्ध, तर त्यांनी मग यांना खदडण्यासाठी चालू केलं. आणि त्या लढाईमध्ये मग सिद्धी सिद्धी सरवर असेल किंवा शेख मीना असेल आणि हा जो शाह हजरत होता हे मृत्युमुखी पडतात आणि बाकीचे मोगली सैन्य आहे ते मग पळ चालू करून देतात. आणि हे सर्व बघून जेव्हा खवास खानाला हे समजतं की आपले मुत्सुद्दी सरदार इथे पडलेले आहे म्हणून, तर लगेच खवास खान सुद्धा हा पळ काढतो, तो म्हणजे विजापूरच्या दिशेने. मराठे सुद्धा त्यांचा पाठलाग करतात. महाराजांना घाबरल्यामुळे ते पळून एवढा फास्ट मध्ये जातात की ते कधी विजापूरला जाऊन पोहोचतात हे समजत सुद्धा नाही. आता जर कधी खवास खानासोबत बघितलं तर जे वाडीकर सावंत होते हे सुद्धा त्यांच्यासोबत होते आणि हे सुद्धा पळून जातात. तर मग पळून जातात तर जाणार कुठं, तर मग ते तिथं आश्रयाला जातात आणि नंतर मग महाराजांसोबत बोलणी वगैरे करून ते परत स्वराज्यामध्ये चालून येतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या युक्तीने, युक्तीसोबत शक्तीचा सुद्धा वापर करून ह्याच खवास खानाला जे की परत स्वराज्यावरती चालून आलेला होता त्याला आणि जो बाजी घोरपडे आहे त्याचा सुद्धा समूळ नायनाट केला. आणि हा सांगणारा हा छोटासा प्रसंग हा मी तुमच्यासोबत आणला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी महाराजांचा मावळ्यांचा पराक्रम जर कधी तुम्हाला आवडला असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण शहाजी राजांचं जे संपूर्ण कुटुंब आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला माहिती आहे की शहाजी राजांना किती मुलं होते, किती बायका होत्या, याचा जर कधी विचार केला तर खूप कमी लोकांना याची जी माहिती आहे तर तीच आपण पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.